नमस्कार, माझे नाव निलेश सुळे. संजीवनी ॲग्रो मशिनरी या कंपनीमध्ये मी सेल्स प्रतिनिधी म्हणून काम करतो. आमचं हे प्रोडक्शन आहे फ्लोटिंग फिश फीड मशीन. यामध्ये माशांचं खाद्य बनवल्या जाते. ही मशीन सर, यामध्ये 60 HPची मोटर लावलेली आहे. ही एका तासाला 500 किलो आउटपुट काढणारी मशीन आहे. यामध्ये रॉ मटेरियल जर म्हटलं आपण, मक्यापासून तयार केलेलं पावडर, त्याच्यानंतर सोयाबीनपासून तयार केलेलं पावडर, यामध्ये हे रॉ मटेरियल आपण वापरू शकतो आणि यामध्ये हे तरंगणारं माशांचं खाद्य आपण तयार करू शकतो. हे पाण्यामध्ये तरंगणारं माशांचं खाद्य आहे. तर ही प्रति तासाला 500 किलो आउटपुट देणार. बिझनेस पर्पजच्या हिशोबाने आहे सर हे. ज्यांना म्हणजे खाद्य तयार करून विकायचं आहे त्या हिशोबाने. जर शेतकऱ्यां ज्यांचे माशांचे प्लांट आहे, त्यासाठी आमच्याकडे छोट्या मशीन्स पण अवेलेबल आहे. प्रति तासाला 50 किलो, 100 किलो आउटपुट देणाऱ्या मशीन्स पण अवेलेबल आहे. या मशीनमध्ये फक्त सर फ्लोटिंग फिश फीड आपण तयार करू शकतो. अदर खाद्यासाठी जसं ॲनिमल फीड आहे, तर ॲनिमल फीडसाठी ह्या मशीन्स आहे. ॲनिमल फीड, पोल्ट्री फीड, त्याच्यानंतर डॉग फीड, ह्या एकाच मशीनमध्ये आपण ह्या तयार करू शकतो. याचा मेंटेनन्स जर म्हटलं सर, तर एक वर्षाची आमच्याकडनं वॉरंटी असते. एक वर्ष आम्ही फ्री ऑफ कॉस्ट टेक्निशियन पाठवत असतो आणि याची कॉस्ट सध्या आहे 16,99,000, म्हणजे 17 लाख रुपये पकडून घ्या तुम्ही, विदाऊट GST. Sir, याला आपण खाद्य तयार करून, याला पॅकिंग करून आपण मार्केटमध्ये विकू शकतो किंवा मोठे मोठे जिथे प्लॅन्ट्स असते तिथे पण आपण सप्लाय करू शकतो. त्याच्यामध्ये रॉ मटेरियल फक्त आपण सोया DOC आणि मक्याचा भुसा, म्हणजे मक्याचा पावडर, एवढा आपण यामध्ये वापरलेला आहे बनवण्यापर्यंतचा आणि प्लस इलेक्ट्रिसिटी, मजुरांचा खर्च, हा सगळं 15 रुपयापर्यंत येतो आणि आपल्याला 20 रुपयाच्या वर याला भाव मिळतो. या मशीन्स परचेस करण्यासाठी आमच्या कंपनीमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. आमच्या कंपनीचं नाव आहे संजीवनी ॲग्रो मशिनरी, MIDC, Hingna, Nagpur.